महाराज, अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये शेती पिकाचं नुकसान झालं. दोन दोन फूट त्या ठिकाणी गा, गारपीट त्या ठिकाणी जमा झाली अध्यक्ष महाराज. आणि
त्या विषयावर घ्या.
याच्यावरही एस I T लावावं लागतं, या माईक सिस्टीमवरही एस I T लावावं लागेल. तर अध्यक्ष महाराज, शासनाने अध्यक्ष महाराज मागच्या काळातही शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही आणि आजही मदत मिळेल की नाही मिळेल. आणि अध्यक्ष महाराज, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. मला आठवतं की राज्याचे ऊर्जा मंत्री बसलेले आहेत, उपमुख्यमंत्र्यांकडे खूप डिपार्टमेंट असल्यामुळे ऊर्जा मंत्री सरकार आपल्या दारीच्या कार्यक्रमामध्ये बारा तास शेतकऱ्यांना लाईन आम्ही देऊ असं म्हणाले होते, पण शेतीपंपाला अध्यक्ष महाराज फक्त आठ तास देतात, तेही पूर्ण वेळ मिळत नाही आणि शेतीचं पिक पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते आहे. आणि म्हणून अवकाळी पावसामध्ये झालेल्या नुकसानाची भरपाई आपण ते पंचनामे वगैरे अध्यक्ष महाराज ते प्रोसिजर फारच मोठी आपली आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करतात आहेत. आणि लाईनचा प्रश्न हा महत्वाचा प्रश्न अध्यक्ष महाराज, माननीय उपमुख्यमंत्री आमचे दिलदार आहेत, ते त्यांनी आता आणलं तर ते बारा तास नाही चोवीस तास पण शेतकऱ्यांना शेतीच्या पंपाला विद्युत देतील. आणि हे झालेल्या नुकसान भरपाईचं तातडीनं मदत करणं हा त्याच्यातला एक महत्वाचा भाग आहे अध्यक्ष महाराज. सरकारने लक्ष घालावं आणि शेतकऱ्यांचा मुद्दा मी ज्या ठिकाणी मांडलेला आहे, माननीय मुख्यमंत्री बसलेले आहेत, मला वाटतं की त्याच्यामुळे मोठा दिलासा शेतकऱ्यांना मिळेल.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे स्थगनवर असं उत्तर द्यायचं नसतं, पण नानाभाऊ प्रदेश अध्यक्ष असल्यामुळे आणि विषय महत्वाचा असल्यामुळे तात्काळ त्या संदर्भातले आदेश दिलेले आहेत आणि नुकसान भरपाईची जी काही त्या ठिकाणी म्हणजे नुकसानीचा जो तक्ता आहे तो मागवून घेतलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये नानाभाऊ आपण स्टँडिंग ऑर्डर्सप्रमाणे तात्काळ मदत करतो, त्यामुळे ती मदत निश्चितपणे करण्यात येईल.
स्थगनवर चर्चा होणार नाही, स्थगनवर चर्चा नाही होणार. ठीक आहे, पुढे जाऊ आता.